नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan Post मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेमध्ये आज आपण पुन्हा एक नवीन विषय घेऊन आलोय. सध्या निवडणुकीवरून बराच गदारोळ सुरू आहे आणि निवडणूक आयोगावर बरेच आरोप केले जात आहेत. तो स-, तर तो सगळा विषय काय आहे हे समजून घेण्यासाठी आज आपण एकत्र आलोय आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर Uday Nirgudkar. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर, आजच महाविकास आघाडी आणि मनसेने पत्रकार परिषद घेतली आणि याआधीही विरोधी पक्ष असा दावा करतायत की मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि निवडणुकीच्या कालखंडात सुद्धा बरेच घोळ झालेले आहेत आणि त्यांनी तसे पुरावे पण आमच्याकडे आहेत असं सांगितलंय. आणि दुसरीकडे नि-, निवडणूक आयोग असं म्हणतो की हे सगळं खोटं आहे. तर नक्की खरं काय आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. तर मतदार याद्यांमध्ये खरंच घोळ आहे का?
तुमचा जो प्रश्नाची सुरुवात होती त्याच्याकडे मी तुम्हाला पुन्हा नेऊ इच्छितो आणि तुम्ही म्हणलात की मनसे आणि महाविकास आघाडी
हम्म, बरोबर.
असं तुम्ही म्हणलात, याचा अर्थ अजूनही मनसेला महाविकास आघाडीने स्वीकारलेलं नाही असं म्हणायचं का? त्याच्यात तथ्य असं आहे आणि तथ्य नाही अशाही करता, तथ्य अशा करता की दोन दिवसापूर्वीच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांनी एका इंग्रजी प्रमुख अशा दैनिकाला जी मुलाखत दिली त्यात त्यांनी मनसेविषयी अजून निर्णय झालेला नाही आणि तो निर्णय दिल्ली घेईल असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. अर्थातच याचा अर्थ मनसेला महाविकास प्रमाणात त्यांच्यामध्ये विचारमंथन चालू असावं अशा प्रकारची आत्ताची माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मतदार याद्यांमधले जे घोळ त्याच्याविषयी जी त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यापेक्षा जास्त चर्चा ही दोन्ही भाऊ एकत्र आले याचीच ती जास्त चर्चा होती.
हम्म.
साधारणतः मागच्या काही महिन्यातली ही त्यांची आठवी एकत्र अशा स्वरूपाचा पब्लिक अपिअरन्स ज्याला आपण म्हणू तो तो होता, त्याची चर्चा जास्त झाल्याने अर्थातच जेव्हा दोन ठाकरे एकत्र येतात, दोन न्यूज मेकर एकत्र येतात तेव्हा इतर सर्वजण बॅकग्राऊंडला <laughs> झाकोळले जातात.
हो.
विशेषतः raj thackeray असल्यानंतर हिंदी मीडिया विशेष करून ती बातमी अतिशय चविष्टपणे दिवसभर चालवत असतो, त्यामुळे मीडियामध्ये ही बातमी खूप चर्चेला गेली. परंतु मीडियावर सगळं काही ठरतं अशातला भाग नाही. सर्वसामान्य जनता आणि जे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत काय संदेश गेला, त्यांच्यापर्यंत काय गोष्ट गेली हे फार महत्वाचं असतं. मीडियामध्ये जे आलं त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला का, का त्याच्या मनात काही, त्यांच्या मनात संभ्रम आहे, काही प्रश्न आहेत, अशा अनेक गोष्टी आता इकडे उपस्थित होत आहेत. या संदर्भामध्ये शरद पवार यांचा हात धरून एक प्रकारे सर्व विरोधी पक्ष इलेक्शन कमिशनला भेटायला गेले हे धरलेले हात निवडणुकीपर्यंत तसेच एकत्र राहतील अशा त्यांना आपण शुभेच्छा देऊया. अर्थात या निवडणुकीत आणि यानंतरच्याही अनेक निवडणुकीत आणि आधीच्या निवडणुकीतही कोण कोणाबरोबर कसं जाईल या चिखलाविषयी कुठलंही काहीही भाष्य आपण करू शकत नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म. हो.
आता गोष्ट आहे ती मतदार याद्यांची आहे. अं, मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत म्हणून त्याचं सखोल काय त्याला आपण पुनरावलोकन म्हणून व्हेरिफिकेशन हे झालं पाहिजे अशी मागणी त्यांची आहे. मग बिहारमध्ये हीच तर मागणी होती ना, मग त्याची सुरुवात केल्यानंतर त्याविषयी आक्षेप घेणारे कोण होते असा प्रश्न मला पडतो. maharashtra त महानगरपालिकांच्या निवडणुका तातडीने झाल्या पाहिजेत अशी मागणी करणारे कोण होते? आणि मग त्या निवडणुका आता सुप्रीम कोर्टाने अल्टिमेटम दिला आणि त्या व्हायलाच पाहिजेत अशा प्रकारची एक डेडलाईन दिली, तेव्हा या निवडणुका आत्ता नकोत तर या मतदार याद्यांच्या परीक्षणानंतर व्हायला पाहिजेत अशी भूमिका मांडणारे वेगळे होते का? हे दोन्ही मांडणारे आपल्या परस्पर विसंगत भूमिका जर त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या मतदारांना वाटल्या तर त्याचं काय स्पष्टीकरण देणार आहेत असा एक प्रश्न आता या ठिकाणी निर्माण होतो. परंतु तरी देखील मतदार याद्यांमधल्या घोळ याविषयी त्यांनी जनतेचं लक्ष वेधलेलं आहे, माध्यमांचं लक्ष वेधलेलं आहे आणि ग्राउंड रियालिटीचा जो अनुभव येतो आपल्याला प्रत्येक मतदानामध्ये की अनेकदा मतदान केंद्र बदललेली असतात, बिल्डिंगाच्या बिल्डिंगा, गल्लीच्या गल्ली नावं गाळलेली असतात, चुकीची नावं असतात, वय चुकीचं असतं, असे अनुभव मृत नागरिकांची नावं डिलीट होत नाहीत, स्थलांतरित झालेल्यांची नावं दोन्हीकडे असतात, मूळ गाव जे असतं तिकडेही असतं आणि स्थलांतरित गावातही असतं. अशा प्रकारच्या तक्रारी आतापर्यंत अनेकदा आपण पाहिलेल्या आहेत. माध्यमांनी मतदानाच्या दुसऱ्या दिवशीची एक ठळक बातमी ठरलेली असायची ती म्हणजे अमुक एक टक्के मतदान झालं आणि मतदार याद्यांमधून अनेकांची नावे गायब. हा प्रकार आतापर्यंत होत होता, तो पुन्हा त्यांनी जनतेसमोर मांडला, याचा आपण त्यांना क्रेडिट नक्कीच देऊ शकतो. त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत जिथे वय मुलाचं वडिलांचं असतं. आता ही गोष्ट डेटा एंट्रीचा घोळ आहे का ही गोष्ट जाणीवपूर्वक षडयंत्राचा दिसत असलेला भाग आहे याच्याबद्दलचं स्पष्टीकरण जे आहे ते इलेक्शन कमिशन देईल. जसं यापूर्वी जेव्हा राहुल गांधी यांनी आरोप केलेले होते त्याचं जे स्पष्टीकरण निर्वाचन आयोगाला, निवडणूक आयोगाला द्यायचं होतं ते त्यांनी ते त्यावेळी दिलं. आणि या उपर जर तुम्हाला याविषयी काही आक्षेप असेल तर तुम्ही ॲफिडेव्हिट द्या अशा स्वरूपाची गोष्ट त्यांनी सुनावलेली होती आणि मग ती कितपत योग्य अयोग्य याविषयी मतमतांतर होती. तीच गोष्ट झाली एकाच ॲड्रेसवरून तीन चारशे मतदार असतात. तर आतापर्यंत अनेकदा असं पाहण्यात आलेलं आहे की एकाच ठिकाणच्या ॲड्रेसवर बरेच माणसांची मतदार म्हणून नोंदणी झालेली असते. आता हे जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र असणं आणि ही डेटा एंट्रीतली चूक असणं या दोन भिन्न बाबी आहेत. जर यातला पहिला भाग जर खरा तर ही गोष्ट अत्यंत आक्षेपार्ह आणि गंभीर असू शकते, परंतु मग ती सिद्ध करावी लागेल आणि जर दिलेले पुरावे आत्ता जनतेसमोर मांडलेले पुरावे सक्षम असतील तर त्या संदर्भात कोर्टामध्ये त्याची दाद मागता येऊ शकते किंवा निर्वाचन आयोगाला याचं उत्तर द्यायला भाग पाडता येतं. मला असं वाटतं हे जे आक्षेप घेतलेले आहेत त्याची उत्तरं निवडणूक आयोग देईल, परंतु मतदार याद्यांमधले घोळ ही काही नवीन बाब नाहीये, ही बाब जुनी आहे आणि सरकारने जेव्हा हे शुद्ध करायचा प्रयत्न केलेला आहे तेव्हा त्यांनाही हे समजून चुकलं असेल की हे किती जटिल आणि वर्षानुवर्ष साठलेली गोष्ट तुम्ही क्लिअर करायला जाताय, तेव्हा ज्या असंख्य अडचणी येत असतील त्या त्यांना ऑपरेशनल ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांना आलेल्याच असतील. परंतु तेव्हा त्याला ज्यांनी विरोध केला त्यांनी आता पुन्हा दुसऱ्या राज्यामध्ये तशीच मागणी करावी हे थोडं त्यांच्या मतदारांना कितपत पटणार असेल याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत आणि विरोधक अगोदर मागणी करत होते की निवडणूक लवकर घ्या आणि आता ती मतदार यादी जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, तर ही मागणी त्यांची अचानक कशी काय बदलली असेल, या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मला याचं फार आश्चर्य वाटत नाही. याचं कारण असं आहे की निवडणुका लवकर घ्याव्यात अशी मागणी जेव्हा त्यांनी केली त्यावेळेला कार्यकर्त्यांचं एक मनोधैर्य उंचावण्याचा तो एक भाग असतो आणि दुसरी गोष्ट आपल्याला निवडणुकीत यश मिळेल अशी खात्री जेव्हा होते त्यावेळेला आपण ती मागणी करत असतो, त्यामुळे त्यांनी ती मागणी केलेली असेल. त्यावेळेला कदाचित मतदानाची जी प्रक्रिया आहे, मतदार यादीची जी प्रक्रिया आहे त्याच्याविषयी त्यांच्या मनामध्ये कोणताही संभ्रम नसेल. परंतु नंतरच्या काळामध्ये विशेषतः कर्नाटक आणि नंतर महाराष्ट्र भारतातल्या इतर भागांमध्ये मतदार याद्यांमधले घोळ आणि त्यातून व्होट चोरीचा आरोप हा राहुल गांधी वारंवार करतायत. अर्थात बाकीच्या इतर विरोधी पक्ष सह, सहकारी जे आहेत त्या प्रत्येकाने ती गोष्ट उचलून धरली असं काही आपल्याला आत्ता तरी दिसत नाहीये. परंतु ती अधिकची माहिती आल्यानंतर इथले राजकीय पक्ष विरोधक विशेषतः सावध झाले असतील आणि त्यांनी जेव्हा याचं सगळ्याचं त्यांच्या परीनं त्यांचे जे काही अभ्यासगट असेल, थिंक थिंक टँक असतील, त्यांनी निरीक्षण केलं असेल आणि मग त्यांनी आपल्या पक्ष नेतृत्वाला तशा प्रकारचे इनपुट दिले असतील की नाही याच्यामध्ये काही इथेही घोळ आहेत, म्हणून मग त्यांनी आपल्याकडे मागणी केली असेल. त्यामुळे ही अधिकची माहिती आल्यानंतर त्यांनी निवडणूक पुढे ढकलावी असं सांगितलं असेल. आता याच्यावर निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल आणि निवडणूक आयोगाने उत्तर दिल्यानंतर जर त्यांचं समाधान झालं तर त्यांची मागणी बदलेल आणि ते म्हणतील नाही आता निवडणुका घ्या, आम्ही तयार आहोत. जर त्यांचं समाधान झालं नाही तर मग ते कोर्टात जाऊ शकतात, त्याच्यावर स्टे आणू शकतात किंवा काही होऊ शकतं. परंतु अधिकची माहिती आल्यानंतर मत बदललेलं आहे, तेव्हा अधिक अधिकची माहिती आल्यानंतर त्यांचं मत काय असेल हे आपल्याला निवडणूक आयोगाच्या स्पष्टीकरणानंतर कळेल.
विरोधकांनी अशी पण मागणी पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत. जर आपण बॅलेट मतदान करत असू करत असू तर गोंधळ हो का? म्हणजे पूर्वीच्या आपण पुन्हा त्या स्वीकारायला हव्यात.
यापूर्वी आपल्याकडे बॅलेटवरच मतदान व्हायचं. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आता आतापर्यंत आपल्याकडे त्या स्वरूपाचीच मतदानाची पद्धत आपल्याकडे होती. ती किती किचकट होती, वेळखाऊ होती आणि त्याच्यात जर तंत्रज्ञानाची भर पडली आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही जर आपल्याकडे आली आणि त्याच्यावर विविध राजकीय पक्ष जिंकलेले आहेत. काँग्रेस दोनदा जिंकलेली आहे केंद्रामध्ये, भारतीय जनता पक्ष तीनदा जिंकलेला आहे, त्याच्या आधी काँग्रेस जिंकलेली आहे, त्याच्या आधी विविध पक्ष जिंकलेले आहेत, राज्यांच्या निवडणुकांचे निकाल संमिश्र लागलेले आहेत. जरी भारतीय जनता पक्षाला त्याच्यात अधिक यश मिळालं असलं तरी केंद्र आणि राज्य याच्यामधली तत्कालीन जी जनमानस होतं त्या जनमानसाची जी मनामध्ये केंद्र कसं असावं आणि राज्य कसं असावं याच्या ज्या प्रतिमा होत्या त्याचंच रिफ्लेक्शन होतं. सुप्रीम कोर्टाने वारंवार अशा प्रकारच्या याचिका त्यांच्याकडे दाखल केल्या गेल्यानंतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे माल फंक्शनिंग आहे किंवा त्याच्यात काही फेरफार करता येऊ शकतो, त्याच्यात काही बदमाशी गडबडी होऊ शकते, हे सिद्ध करा असं आव्हान दिल्यानंतर त्या संदर्भात ते सिद्ध झालेलं आहे असं माझ्या तरी वाचनात नाही. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने देखील वारंवार अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे की हे आमच्यासमोर सिद्ध करून दाखवा, हे मशीन तुम्हाला घरी न्यायला काय आम्ही देणार नाही, तर याच्यात जी काही गडबडी करायची असेल, धांदली होते असं तुम्हाला वाटत असेल तर ती कशी होते हे आमच्यासमोर सिद्ध करा. तर आतापर्यंत तरी ते कोणी सिद्ध केल्याचं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर की त्यांच्या अधिकाऱ्यांशी जेव्हा मी वारंवार बोलतो त्यावेळेला तरी काही सिद्ध झाल्याचं मला दिसत नाही. नंबर तीन, या देशातली एक अत्यंत विश्वासार्ह अशा प्रकारची संस्था ती म्हणजे I I T. त्या I I टीने या संदर्भात सखोल अशा प्रकारचं संशोधन केलं आणि त्याच्यामध्ये कोणताही असा फेरफार करता येऊ शकत नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता हे जे ईव्हीएम आहे ते काही लँड कनेक्टेड नाही आहे, त्यामुळे बाहेरून सिग्नल देऊन त्यात काही बदल करता येतील असंही नाहीये. हे इंटरनेटशी कनेक्ट केलेलं नाहीये, त्यामुळे इंटरनेटमधनं वायफायवर त्याच्यात काही चेंजेस करता येतील अशा स्वरूपाचं काही चित्र नाहीये. त्यामुळे मोबाईल टॉवरच्या जवळ जर त्याचं साठवणूक केलेली असेल तर त्याच्यामध्ये मतदान नंतर जे ते मतमोजणी असते त्या मधल्या काळात तिथून काही सिग्नल पास करून त्यात बदल घडवता येऊ शकतो, अशा प्रकारचं कोणी सिद्ध करू शकलेलं नाहीये. हे म्हणजे कसं झालं, एक शिर्डी के साईबाबा नावाचा पिक्चर होता, त्यात दृष्टीहीन असले मनोज कुमार शेवटी शिर्डीवाले साईबाबा असं जोरजोरात गाणं म्हणतात, याचना करतात, देवाची प्रार्थना करतात आणि शिर्डीच्या साईबाबांच्या हातामधून दोन अशा दिव्य ज्योती बाहेर पडतात आणि त्या दिव्य ज्योती त्यांच्या डोळ्यात जातात आणि मग त्यांना दृष्टी येते. हे चित्रपटामध्ये पण ठीक आहे, एक आस्था म्हणून ठीक आहे, परंतु अशा प्रकारची गोष्ट ईव्हीएम मध्ये करता येऊ शकते का हे कोणी आतापर्यंत सिद्ध केलेलं नाहीये. त्यामुळे सुप्रीम कोर्ट असेल, निर्वाचन आयोग असेल किंवा I I T असेल, या तिघांचा निर्वाळा ईव्हीएम फुलप्रूफ आहे असाच आहे आणि त्याचे जे निकाल लागले आहेत ते जरी भाजपच्या बाजूने असले तरी तो तत्कालीन आपल्याकडे जनतेचा जो मूड आहे तो जनतेचा मूडच आपल्याला त्यातून दिसतोय. तीच गोष्ट आपल्या दोन हजार नऊ साली दिसली होती, तेव्हा काँग्रेस निवडून आली होती, कर्नाटकात काँग्रेस निवडून आली, इतर अनेक ठिकाणी, इतर पंजाबमध्ये आप निवडून आलं, अनेक ठिकाणी केजरीवाल याच्यावर अनेकदा निवडून आलेले आहेत, वेस्ट बेंगॉलमध्ये ममता बॅनर्जी निवडून आलेले आहेत, खाली तमिळनाडूमध्ये द्रमुक निवडून आलेला आहे, अण्णा द्रमुक निवडून आलेला आहे, त्याच्यानंतर आंध्र आणि तेलंगणामध्ये तिथले स्थानिक पक्ष निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचा मध्य प्रदेश, राजस्थान इथे त्यांना काही वेळेला मोठा फटका बसलेला आपल्याला दिसतोय. maharashtra मध्ये सुद्धा देखील भारतीय जनता पक्षाला लोकसभेला फटका बसलेला आपण पाहिलेला आहे. त्यामुळे ही एक संमिश्र आहे. याच्याविषयी निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर याच्याविषयी चर्चा केली तर त्याची विश्वासार्हता जनतेमध्ये कितपत आहे याचा विचार राजकीय पक्षांनी वारंवार असे आरोप करताना करायला हवा. तीच गोष्ट मतदार याद्यांची आहे. त्या मतदार याद्या त्यांना उपलब्ध केलेल्या असतात. मतदार याद्या जेव्हा येतात, समजा एकाच घरातून चारशे लोक असतील तर ते घर कोणतं हे आधी जाऊन आपण बघणार नाही का मला सांगा, पक्षाचे कार्यकर्ते. आणि मग इथली चारशे माणसं कोण आहेत? दोन दिवस तिकडे जर तुम्ही गेलात तर चारशेतली तुम्हाला दोनशे माणसं तरी बघायला मिळतील की कोण आहेत बाबा ही दोनशे माणसं, तीनशे माणसं. मग ते मतदानाला येतात, ते कुठून येतात? जर तिथे दोनच चारच माणसं राहत असतील तर उरलेली तीनशे शहाण्णव माणसं मतदारसंघाच्या बाहेरून येत असतात. मग तीनशे शहाण्णव जी बाहेरून येतात ती तुम्हाला आयडेंटिफाय करता येत नाहीत का? तिकडे चॅलेंज येऊ शकत नाही का? साधारणतः बूथ प्रमुख जो असतो, पक्षाचा जो प्रमुख असतो तिथला, त्याला सर्वसाधारणपणे त्या गल्लीतली माणसं, त्या भागातली माणसं ही अगदी नावाने नाही, ती चेहरेपट्टीने त्याच्या ओळखीची असतात. पुन्हा आपल्याकडे गटप्रमुख असतो, बूथ प्रमुख असतो, इमारत प्रमुख असतो, पन्ना भाजपसारखा पक्ष असेल तर पन्ना प्रमुख असतो, त्यांना ती ती माहिती तिकडे असते. त्यामुळे जर त्याच्याविषयीचे आक्षेप नोंदवायचे असतील तर ते मतदान होत असताना, मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर तेव्हाच नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुमची विश्वासार्हता ही टिकून राहते असं मला वाटतं.
मतदार याद्यांमधले जे घोळ आहेत ते म्हणजे निस्तरण्यामध्ये किंवा शंभर टक्के दुरुस्ती करण्यामध्ये निवडणूक आयोग असमर्थ ठरते, तर याच्यात इच्छाशक्तीचा अभाव आहे की कुणाचा दबाव आहे, आपण काय म्हणू शकतो?
मला नाही असं वाटत की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दबाव वगैरे अशा काही गोष्टी असतील. आपल्याकडे मागे जनगणनेसाठी जे अधिकारी जातात तेव्हा अनेकदा असं असतं की ज्यांची जनगणना करायची आहे त्यातल्या कित्येकांना आपली गावामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा, विशेषतः अशिक्षित वर्गामध्ये हे प्रमाण आपल्याकडे खूप जास्त आहे की त्यांना आपली जन्मतारीख नेमकी माहीत नसते. मग ते काय सांगतात, मी चौसष्टच्या होळीला जन्माला आलो किंवा काय मी सत्तावन्नच्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जन्माला आलो किंवा मी बावन्नच्या भाऊबीजेला जन्माला आले. आता ते नेमके सण केव्हा येतात याच्या माहितीसाठी म्हणून मतदार जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे निर त्या डिपार्टमेंटने एक यादी दिलेली होती. त्या यादीमध्ये पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे जसे होते, ख्रिसमस ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो ते कधी बदलत नाहीत ते सण, तसेच आपल्या सणांचं पण एक रेंज दिलेली होती. साधारणतः दिवाळी कधी असते तर अठरा एकोणीस ऑक्टोबर ते साधारणतः पाच सात नोव्हेंबर पर्यंत दिवाळी असते. म्हणजे दिवाळीचा जर कोणी रेफरन्स दिला तर तुमचा अंदाज चुकू नये, त्यातला एक मधला दिवस तुम्ही घेऊन त्याची ती जन्मतारीख तुम्ही तिकडे लिहू शकता. परंतु त्याच्यामध्ये मुस्लिम सण ईद वगैरे रमजान वगैरे असे काही नव्हते, म्हणून त्याच्यावरच आपल्याकडे वृत्तपत्रांनी अनेक गदारोळ ओढले होते, अगदी अग्रलेख लिहिले होते, फ्रंट पेज बातम्या केल्या होत्या, अँकर स्टोरी केल्या होत्या, फ्लायर केले होते की बघा. आणि जणू काय असं वाटलं की दिल्लीमध्ये जे राज्य करतायत त्यांना काही दुसरं कामच नाहीये, ते जाऊन सकाळी सकाळी त्या अधिकाऱ्यांकडे गेले आणि त्यांना सांगितलं इसमें से मुस्लिम सणांची नावं तुम्ही डिलीट करा. जेव्हा मी त्या सगळ्या प्रोसेसकडे अत्यंत जवळून पाहिलं, जाऊन चौकशी केली, तेव्हा असं लक्षात आलं की आपलं जे कॅलेंडर आहे, आपलं असेल पारशी असेल, ही जी सगळी कॅलेंडर आहेत ही कॅलेंडर सौर म्हणजे सोलरवर आहे, सौर्याच्या सूर्यावर आहे. त्यामुळे आपल्याकडे अधिक महिना येतो आणि अधिक महिना आल्यामुळे ऍडजस्टमेंट होते आणि त्यामुळे आपल्याकडे गणपती कधी जानेवारीत येतो असं होत नाही, तरी डिसेंबरला गणपती आला असं होत नाही किंवा दिवाळी कधी जून मध्ये आली असं होत नाही. परंतु ईदचं असं नाहीये, ईद कधी जानेवारीत येते, पासष्टची ईद जर जानेवारीत असेल तर बहात्तरची ईद ही जुलैमध्ये असू शकते, म्हणून त्याचे रेफरन्स दिलेले नव्हते. परंतु नॅरेटिव्ह काय पसरलं गेलं की मुस्लिमांचे सण देखील आपण टाळलेले आहेत. ही गोष्ट काही तितकीशी खरी आहे असं काही आत्ता तरी तथ्य माझ्यासमोर येत नाहीये. ते जर कोणाकडे असेल तर त्यांनी ते मांडावं.
पक्षांनी निवडणूक आयुक्तांची भेट घेतली तर या भेटी काही साध्य झालंय असं वाटतं का? किंवा त्यांनी जी भेट घेतली आणि त्याच्यानंतर जी पत्रकार परिषद घेतली तर या सगळ्या गोष्टींचा राजकारणावर काही परिणाम होणार आहे का?
आता त्याच्यामध्ये एका पक्षाच्या नेत्यांनी निवडणुका पुढे ढकलाव्यात आणि मतदार याद्यांचं सखोल निरीक्षण करावं अशी मागणी केलेली आहे. आता ही त्या पक्षाच्या नेत्यांनी जरी मागणी केलेली असली तरी महाविकास आघाडीचे घटक म्हणून ही सगळी लोक भेटलेली आहेत तिकडे, त्यामुळे महाविकास आघाडीला त्यांचीही मागणी मान्य आहे असं आम्ही समजायचं का? मग तसं असेल तर तो पक्ष हा महाविकास आघाडीचा भाग आहे की नाही याविषयीचा संभ्रम तरी दूर करा.
तिसरी गोष्ट अशी आहे की माध्यमांना दिवसभर एक बातमी जी पाहिजे होती ती बातमी मात्र त्या व्हिजिटनी नक्की पुरवली, परंतु यामुळे कार्यकर्त्यांमध्ये काही कॉन्फिडन्स आणि जोश निर्माण होईल, कारण ही गोष्ट एक प्रकारची नकारात्मक होती. सकारात्मक गोष्टींनी जास्त कॉन्फिडन्स येतो, नकारात्मक गोष्टींनी कॉन्फिडन्स आलाय का, त्याविषयी काही चीड निर्माण झाली आहे का, नागरिकांमध्ये याविषयी काही संताप निर्माण झालाय का, हे आपल्याला आता काही दिवसात दिसेल.
धन्यवाद सर, तुम्ही निवडणुकीच्या एकूण विषयावर आम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.